राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले 10. आता नाश्ता करतोय. सर्दी झाल्यामुळे काय बोलता येईना पटपट. हे बघा, छान चपाती घेतली खायला. ते आपलं थोडंसं काही काम चालू नाही आहे दिवाळीमुळे. चला आता आपण खाऊन घेतो आणि नंतर बघूया बाकीचं काही नियोजन आहे आज. मित्रांनो, लय वेळ झालं काम करत बसलोय. थंडी दिवस आहे त्यामुळे गार लागते जास्त आणि त्यात सर्दी पण झालेली आहे. चला थोडंसं बाहेर जाऊन येऊया. जेवण वगैरे केलेलं आहे. हे बघा, माझं काम चालूच आहे इथं. चला आपण जाऊया. मास्क वगैरे घालू, कारण नाही ना हवा लागली की सर्दी परत वाढते. चला आता मी निघूया आपण. आणले ना, बास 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 ले ना पुरं. मित्रांनो, हे बघा चहा चहा घेतो. दिसतंय का? झोप लागत होते काम करता करता, मग म्हणलं चहा घेऊन यावं पहिलं, त्यासाठी चहा घ्यायला आलो. दादा दिलाय चहा बघा. रेल्वे स्टेशनच्या ऑपोजिटला आहे. तुम्ही येऊन कधी पण चहा बघू शकता. इथं 3-4 दुकान आहेत, तिथं सगळ्यात चहा भारीच असतो. पण मला आता इथं प्यायचा होता म्हणून मी इथं आणून चहा घेतोय. मित्रांनो, चहा पिऊन आलोय घरी. बघा आपल्या कामावरती. चला आपलं काम करूया. चाललंय आपल्याला टाईम आहे अजून बाकीच्या कामांमुळे. तर आपल्या इथे हे व्हिडिओ एडिटिंगचं आणि बाकीचे कामं चालू आहेत, ते करूया पूर्ण. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणलं होतं बालूशाही खाताना बघा तुम्हाला मी बालूशाहीचा रेसिपीचा व्हिडिओ शेअर करेन पुढच्या वेळेस. त्यावेळेस मम्मी नक्की बनवाल त्यावेळेस. आत्ता मम्मी बालूशाही बनवते, चला आपण ते बघूया. हे बघा मित्रांनो, मी आता आलोय किचन मध्ये. मम्मीचं चाललंय तयारी. मम्मी काय चाललंय का?
आज बालूशाही बनवायची आपल्याला.
हा.
हा बालूशाही बनवण्यासाठी आपण 1 किलो मैदा घेतलेला आहे. हे दही घेतलं, दही 2 चमचे घ्यायचं, 50 ग्रॅम घ्यायचं दही. हा बेकिंग पावडर आहे, हा सोडा आहे, खायला सोडा. बेकिंग पावडर 1 चमचा, सोडा 1 चमचा. आणि हे तूप गरम करायला ठेवलेलं आहे.
125 ग्रॅम तूप ह्याला. आता मी ते गरम करून घेतलेलं आहे तूप. आता काय करणार आहे, त्या मैदा आहे ना, मैद्याला ते लावून घ्यायचं चांगलं, एकदम कडक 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 वतायचं, असं झालं पाहिजे हे एवढं असं मग छान होतं. आधी पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं. हाताला भाजेल म्हणून मी आता उलट नाही उलट हे करते, करायचं नाही अजिबात. हे उलटण्यानी किंवा चमच्याने चांगलं हे करून घ्यायचं, अगोदर मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने चोळायचं त्याला. हाताला भाजणार नाही याची दक्षता घ्यायची, आपण काळजी घ्यायची. छानपैकी आपण आता बालूशाही बनवणार आहे. आता हे झालं असं असं गरम गरम असल्यानंतर उलटण्याने असं सगळीकडे पसरून घ्यायचं. नंतर आता काय करायचं, सगळं हाताने लावून घ्यायचं चांगलं, असं चोळून घ्यायचं पूर्ण सगळीकडे एकत्र असं असं चांगलं चोळून घेतल्यानंतर लेअर बनतात चांगले बालूशाहीला. हे बघा असं झालं पाहिजे, असं दाबून बघायचं, मग असं एक मुटका झाला पाहिजे त्याचा, एक असं गोळा झाला पाहिजे, असं एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं. आता त्यामध्ये काय करते मी, हे बेकिंग पावडर घेतलेला एक चमचा, आणि आधी वाटीत मी सोडा काढून घेतलेला होता. आणि हे दही टाकते 2 चमचे.
दही का टाकायचं असतं पण काय कारण?
दहीने हलकं फुलकं होतं ना, दही हलकं असं, आणि कसं होतं पीठ हलकं होतं लगेच दही टाकलं की.
हम्म हम्म
हे असं सगळंच लावून चांगलं घ्यायचं, असं सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळीकडून छान मिक्स करून घ्यायचं.
हम्म हम्म
हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर मग पाणी टाकून मळून घ्यायचं. बघा दही, सोडा, बेकिंग पावडर, तूप, बघा असा लाडू बनतोय का नाही, बघा किती छान बनतोय, किती हलकं पिलकं फूड झालंय हे, खूप छान लेर येतात. आता आता पाणी घालून मळते एकदा त्याला, नंतर दाखवतो तुम्हाला पाणी घालून मळल्यानंतर कसं होतंय ते. असं छान करत राहायचं, मस्तपैकी मळत राहायचं.
असं सगळं एकजीव करत राहायचं हळूहळू हळूहळू. पीठ मळून झालेलं आहे. 10 मिनिटं ठेवते आता. असं असं गोळा करून झालेलं आहे. आता पीठ एकदम छान मळून झालंय. आता बघा तुम्ही बघताय, आपण असं हे करतानाच लेर पडतात ते. आपण आता एक 10-15 मिनिटं मी ठेवते ते तसंच मळून. बघा मळतानाच आहे ना, हे बघा करताना असं लेर तयार होतात त्यात.
त्याने काय फरक पडतो पण असं लेअर असल्यावर?
लेर असल्यानंतर साखर मग छान होते ना, खुसखुशीत होते. साखर आतमध्ये जाते, पाक केलेलं असतं, साखर आतमध्ये जाते आणि खायला खूप छान लागते.
ठीक. मित्रांनो, मला थोडं अर्जंट काम आलं, मी बाहेर गेलो, त्यामुळे मम्मीने पाक बनवला. मम्मी फक्त रेसिपी सांगा ना थोडीशी तोंडी. मम्मी कसा पाक बनवला?
1.25 किलो साखर घेतली आणि त्यात थोडं पाणी होतं, साखर विरघळेपर्यंत पाणी ओतायचं त्यामध्ये.
हा हा हा
आणि एक तारी पाक बनवायचा, एक तारी असं पूर्ण, असं एक पूर्ण खाली नाही पडला पाहिजे, पूर्ण ते ना असं एक लाईन लागली पाहिजे अशी तारी पाक करायचा तो.
हा हा बर, ठीक आहे. आता आपण हे जे बालूशाही बनवायला चालू केलंय का?
हे बालूशाही दाखवू का परत दाखवते.
हा ठीक आहे.
आपल्याला पाहिजे तो आकार बनवू शकतो आपण त्याचा.
पण गोल चांगला असतो, कारण बालुशाहीचा आकार सगळ्यांना गोलच माहिती आहे.
हा गोलच. हा बालुशाही.
असं मध्ये होल बनवायचं.
असं आपण असं करायचं, मध्ये होल बनवायचं. मध्ये होल का बनवायचं? कारण हे सगळीकडून आहे ना नाही, आणि भाजती पण चांगली अजून आतून सगळे.
पाक आरपार जावा म्हणून. हो हो हो.
आणि पाक आहे ना तो पूर्ण करून भाजतो तो. असं आधी बनवून घेते आणि नंतर तळायच्या वेळेस तुम्हाला दाखवते परत अजून एकदा कसं तळते दाखवते.
हम्म हम्म.
असं गोल गोल करून घ्यायचं, परत असं चपट करायचं आणि मध्ये होल पाडायचं. लय सोपी आहे.
इकडं तेलाची कढाई मम्मीने ठेवलेली आहे. आणि इकडे बघा पाक बनतोय. आणि इथे मम्मी बालूशाही बनवायचं चाललेलं आहे. म्हणजे ते पीठ आहेत त्याचे ते गोळे बनवून आता तळायचे आहेत. तेल तापतंय.
बघा पिठाची कशी लेअर झाली तयार बघा बा, आहे का? आपण साधं पीठ मळलं, मैदा मळला असता तर असं होत नाही, पूर्ण हे होतं. आता हे बघा कशी लेअर पिठातच लेअर तयार होतात. लेअर बघा अशी छानपैकी मस्त. असं झालं पीठ मळताना असं झालं ना, मग म्हणायचं हा ओके जमलं बालुशाहीच आपल्याला.
तेल तर जास्त गरम करून घ्यायचं नाही, मंद आचेवर हे करायचं, जास्त असं उकळून घ्यायचं नाही तेल. मग काय होतं, उकळून घेतलं ना मग ते आतलं कच वरून तेवढं लाल लाल होतं, आतलं काय भाजत नाही. त्यामुळे एकदम मंद आचेवर तळायचं. जेवढे आपण तळल ना कमी गॅसवर तेवढं छान. मग जास्त वेळ लागला तर चालेल, पण कमी ह्याच्यावर तळायचं, असं जास्त फास्ट नाही करायचं. इथे ह्या डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलंय. काय करायचं, असं पाक आहे ना, मग आपण म्हणतो ना असा पाक कसा पाहिजे, तर ह्यात असं टाकायचं पाण्यामध्ये, मग ते जमा झालं पाहिजे. जमा होऊन अशी एक गोळी झाली पाहिजे त्याची, तरच झाल्यासारखं पाहिजे. आपण गुलाबजामुनला बनवतो ना तसंच पाक बनवायचं, त्याच्यापेक्षा थोडासा दाट बनवायचा. हा, आता आपण काय करणार आहे, आता उलट्या करून असं पलटी करून घेणार आहे. सगळ्या बालुशा आपण पलटी करून घेणार. बघा किती टंप फुगल्या ते, लेअर बघा कशी छान आली ती, तुम्हीच बघा आता किती छान, बघा कसलं भारी आहे, किती छान फुगली बघा, एकदम मस्त खुसखुशीत छान वगैरे.
हे बघा मित्रांनो, कसे मस्त मध्ये बालूशाही बनलेत बघा. बालूशाही चांगले असे बघा हे काय म्हणतात तळले जाते, त्यामुळे अजून टेस्ट लागणार आहे. फुगल्यामुळे याच्यात काय होणार, पाक व्यवस्थित सगळीकडे पांगणार, त्यामुळे व्यवस्थित गोडवा लागणार बालूशाहीला आपल्याला. काय हळूहळू काय म्हणतात तळून घ्यायचे, कारण लव फास्ट ह्याच्यात तळले तर वरच्या वर तळले जाईल आणि आतनं कच्चे राहील बालूशाही, त्यामुळे आपण हळूहळू तळतोय.
पाक तर आपला एक तयार झालेला आहे, पण बालुशाहीला कसं थोडा वेळ लागतो तळायला, कारण मंद गॅसवर ते तळायचं असतं, त्यामुळे थोडं एका 10-15 मिनिटं जातात तळायला, कमी ह्याच्यात तळायचं. तळून झाली बघा आता अशी. आता हे काढून आपण डायरेक्ट पाकामध्ये टाकणार आहे. ते पाकामध्ये टाकायची, एक लगेच एक 5 मिनिटात रिटर्न दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची. ते दुसऱ्या बालुशाही तळूस तर हे ह्यातच ठेवायची. त्या तळून झाल्या की ह्या साईडला काढायची आणि त्या टाकायच्या ह्या पाकामध्ये.
चला बघा, आपल्या बालुशाही सगळ्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्हाला ते दाखवते आता कसं त्याचे लेअर झाले ते बघता. त्याचे लेअर कसे पडलेत बघा. खरी तर अशी बालूशाही बघा, हे लेअर कसे झालेत छान. बघा किती आतमध्ये पाक केलाय, पूर्ण आतमध्ये पाक केलाय, खूप छान. बघा पूर्ण तळलेले आहे. आणि ही बालूशाही आता खाण्यापेक्षा उद्या सकाळी खाल्लेली खूप छान, गरम गरम पेक्षा गरम तर छान लागतीच, पण त्याच्यापेक्षा उद्या खाल्ले तर खूप छान लागेल. आपली जरा तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आत्ताच मी बालूशाही खाल्लेली आहे. बालूशाही खूप छान झालेली आहे, पण त्याला पाक अजून मुरेल रात्रभर, मग सकाळी खायला खूप छान वाटेल. चला मित्रांनो, आता मी जातोय जेवण करायला आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपला रेसिपी कशी आवडली, काय वाटलं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. शुभरात्री.